तर नवीन वर्षाची सुरुवात जी आहे तर ती चांगल्या आपण ह्याच्याने करत असतो की आपल्या आयुष्याची जी सुरुवात आहे किंवा नवीन वर्ष हे आपलं चांगलं जावं त्यासाठी. सो आम्ही आलो आहे बुद्ध विहारामध्ये आलो आहे इकडे.
बुद्ध विहारामध्ये.
आणि मग आता इथून आपली नवीन सुरुवात होणार आहे या नवीन वर्षाची 2025ची. तुमच्या सगळ्यांना 2025च्या नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा.
या ताई, नारळ पिढी घ्या. या नारळ पिढी.
गरम आहेत हे पायऱ्या. हे बघ ह्याच्याकडून. नमस्कार सर्वांना, नमस्कार सर्वांना आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर हा जो परिसर आहे तो आहे बालाजी मंदिराचा आणि सगळेजण इकडे गेलेत मंदिरामध्ये. सो इथे मंदिरात गेलेत सगळे. मी आलेलो अजून एकदा, ह्या औशामध्ये आहे. तर आता पाय पडून आले ना की मग मी दाखवते. बाकीचे गेलेत सगळेजण मंदिरामध्ये, मी एकटीच बसली आहे इकडे. प्रॉब्लेम आहे त्यामुळे सो समजून घ्या सगळ्यांनी. आणि आज नवीन वर्षाची सुरुवात, सो म्हणलं की काहीतरी सगळ्यांना नवीन सुरू करायचं होतं, त्यामुळे मग ते गेलेत आता. मग इकडून पाया पडतायत. कुठे गेलास? थांब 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 दादू, थांब. अथर्वा इथे इथे आहे. इथे सगळ्यांनी धागे वगैरे बांधलेले दिसत आहेत. म्हणजे जेव्हा गेल्या वेळी आम्ही आलो ना तेव्हा तर इथे काहीच नव्हतं असं धागा वगैरे. आता तर नुसते धागे दिसत आहेत.
त्या साईडने टाक.
कुठे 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 गेलं पाहिजे? पॉटमध्ये. मला पण दे ना एक.
बाहेर कसं जातो?
बाहेर गेलो.
अरे.
ओय ओय.
तू पाणी नाही पिलीस ना?
कुठे गेला?
खाली गेला.
नाही, तो कळत नाहीये.
हा.
कुठे गेलाय तू? अजून
हे जा, मम्मीला देऊन टाक.
ए, गेला.
गेला.
गेला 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 गेला, बरोबर गेला. त्या पॉटमध्ये गेला. नाही गेला. इकडे म्हणजे खूप मंदिर आहे. तिथे सिद्धिविनायकचं, इकडे विठ्ठल रुक्मिणीचं आहे आणि इकडे राहण्याची पण सोय आहे सगळी, फक्त निवास. हा, ते बघ, त्याच्यात माझे पैसे गेले त्या कुंडीत. तिथे एक कुंडी आहे, मग त्याच्यात पैसे गेले माझे, टाकले मी तर. इथे नारळ फोडायचे, इकडे पिण्याचं पाणी आणि इकडे जेवणाचे प्रसाद आले. मग इथे काय माहिती, हे प्रसादाचं माहित नाही. आता तर इथे सगळे जेवताना दिसत होते, आता सगळे गायब झाले.
जा.
इकडे रेल्वे सफारी पण दिसते. घोड्यावर बसवत आहेत.
काय कमाई आहे मा.
मग दादू बसतोय आता.
अगं, ते त्यांचे बसायला लागले.
नवीन वर्षाची सुरुवात, नवीन वर्षाची सुरुवात बघा. नवीन नवीन वर्षाची सुरुवात दादू घोड्यावर बसून करणार आहे असं म्हणतायत.
घोड्यावर बसणार आहे आता.
सो आम्ही आलोय.
घोडा गेला तिकडे पावते आणायला.
हा, आता इकडे श्री बालाजी प्रति बालाजी मंदिर आहे हे.
औषधाचं.
म्हणजे सेम तसंच आहे म्हणतात. आता मध्ये बघितलं का तुम्ही?
हा, तसंच आहे. हा, मध्ये तसं आहे. तू बघितलं नाही का तेव्हा?
तसंच आहे ना सेम? मी गेल्या वेळी बघितलं.
चांगला आहे.
हा, आता ह्यावेळी मी नाही गेली आहे मध्ये.
हा.
माय प्रॉब्लेम. आणि मग आता दादू घोड्यावर बसेल, इकडे बसले आता.
खुश होतोय.
ए.
हाय कर. नाही, थांबा.
छान फोटो सेशन करतात सगळे. श्री केशव बालाजी देवस्थान.
तुला पाय दिसना गेला का तो खालचा.
सगळ्यांचं झालंय दर्शन वगैरे करून आणि आता ए हे बघ, इथे एक फोटो आहे बघ, तिथे एक काढा फोटो.
चल, काय नाही.
ए थांब.
ते सुद्धा म्हणला ती आम्ही जाऊन आला.
फायनली इथे आलोय, तक्षशिला बौद्ध विहार औसा आहे.
हे काय महाराष्ट्र शासन नगर विकास योजनेअंतर्गत आयोजन
हो, हे उद्घाटन झालंय, हे आत्ताच झालेलं आहे हे.
औसा शहरातील तक्षशिला बौद्ध विहार.
तर आता हे काय आहे, हे म्हणजे कसं आहे हे पण आता बघूया.
काय आहे म्हणजे बुद्ध विहार आहे.
अरे बाबा, कसं केलंय त्याच्यामध्ये?
विहीर आहे इथं क्रसरी.
हा, पण खूप जास्त एरिया आहे हा.
शासनाचा गव्हर्नमेंटचं दिसतंय तिथे ते.
इथे होते का 14 दिवस?
हा, जेवण करा. हे इकडे येत होते, इकडून चट दिसतंय ग, हे कळतंय मला, इकडून कळालंच नाही.
तर इथे आहे
पाऊल वाट वर मेन रोड चालल्यावर दिसतंय ग, तेव्हा ती येऊ लाया.
हा,
ते कसा बी हा रस्ता.
इकडून बी आहे कुठून तर रस्ता. हा, इकडून आहे हवी.
औसा येथील तक्षशिला बौद्ध विहार कामकाजाचा विकास एक.
अंदाज आठवले सामाजिक न्याय मंत्री.
वरती कशाला ए, वरी कशाला चालायची? इथं मध्ये जाते.
बस.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
थांब.
तिकडे तिकडल्या.
आता तिकडून चालले आणि इकडून त्याने.
थांब रे, मी पण येते. छान आहे इकडे ना, नुसतं असं हेच आहे, असं प्लॉटिंग वगैरे दिसते इकडे. भेटतच नव्हतं आम्हाला खूप वेळ, तर सगळेजण सांगत होते बालाजी मंदिराच्या अलीकडे आहे म्हणून. मी लोकेशनमध्ये दाखवत नाही. वरती पण छान आहे स्पेस.
फुटबॉल खेळू शकतो, एवढंच पैसे.
हे बघ, कुरडूचं झाड आहे, कुरडूचे झाड आहे ते. ए ए, जाऊ नको.
औसा, हे बघा औसा इकडे.
औसा दिसतो इकडे पूर्ण. अथर्व, अथर्व, जाऊ नकोस इकडे वरती. होतं ते कसं माहिती पडलं तुम्हाला? ते काय करता मला कळत नाही. हा?
उद्घाटन होतं ना, टीव्हीला बातम्या दाखवत होता ना.
मी उदगीरचं बघितलं होतं, हे नव्हतं बघितलं मी.
उद्घाटन केलेलं. हा, उदगीरचं पण झालंय, हे पण नंतर झालं.
ॲक्च्युली आम्ही आज उदगीरलाच जाणार होतो 1 तारखेच्या दिवशी, पण ना लांब आहे ते इथून 100 किलोमीटर दाखवत होतं आणि उशीर झाला.
उदगीरचं खूप मोठा आहे ह्याच्यापेक्षा. लांब येत आहे.
म्हणलं की नंतर जाऊन येऊया म्हणलं, अजून आहे इथे.
हे जवळ आहे ना.
आणि इकडे पूर्ण औसा दिसतोय ह्या साईडने असा.
निघतोय आता, बघूया कुठून कुठल्या रस्त्याने नेत आहेत. एकतर हे भेटतच नव्हतं पहिली गोष्ट तर, खूप शोधून शोधून आलो आम्ही, खूप शोधलं इकडून तिकडून, 3-4 वेळा इकडे तिकडे गेलो.
नवीन आहे अजून, माहिती नाही ना. काम चालू आहे अजून, पहिला टप्पा झाला अजून लय ते सगळं खालचं सगळं आहे.
हा म्हणजे बऱ्याच लोकांना तर माहीत पण नाही आहे हे, खूप जणांना तर.
हम्म.
आणि लोकेशन काय दाखवतच नाही आहे, म्हणजे मॅपला टाकल्यानंतर मॅपचा काही भरोसा नाही आहे इकडे गावाला तर.
हम्म. हम्म.
असं विचारत विचारतच आता हा रोड आहे का, आता इकडून जायचं,
हम्म. हम्म.
तुम्ही तेव्हा घेतलेलं मोबाईलचं कुठं आहे?
दुसरं घेईल कोण.
मोठं तेव्हा महाग बांधकाम होतं.
हा खूप मोठं झालंय हे, दिसतंय खूप मोठं झालंय, म्हणजे काहीच नव्हतं हे.
बघ औसा बस स्थानक कसलं आहे पाय झालं मोठं बघ.
चालू झाले मग.
मी
आज इथे गेले की.
भीमा कोरेगाव.
हम्म.
दादू गाडी घेऊया ते बघ, तिथं आहे गाडी, कुठे? तिथे जीप होती.
तिथं बघा ही.
गेल्यावर दुपट्टा वगैरे सगळं.
कलर लाईट
तुम्ही काढा तर चॉईस तर करा. हा पण छान आहे बघ, मस्त जॉर्जेट कपडा आहे. Straight pant, one side printed dupatta.
New इयर्सची खरेदी.
एक म्हणजे दोन घ्या.
फायनली नवीन वर्षाची माझी खरेदी केली आहे यांनी. अशी मला नेहमी 1 तारखेच्या दिवशी ड्रेस घेतच असतात हे. सो एक म्हणता म्हणता 2 ड्रेस घेतलेले आहेत
हा कमी करून द्याल का? हा चांगला आहे हा.
घ्या ना, ती पण घ्या, ती पण घ्या.
नाही नाही, खालून थोडंसं लांब जातं.
ना शेवटी.
तू घेतल्यावर मी घेणार नाही का?
<laughs> दादू तुला पण घे काहीतरी. नवीन वर्षाची खरेदी तर सगळ्यांचीच झाली होती, काकूसाठी पण घेतलं होतं आम्ही आणि त्याच्यानंतर आमच्या दोघांसाठी पण ड्रेस घेतले. सो दादूसाठी आता घ्यायचं होतं, चेन घ्यायची होती, तर चेन आई घेऊन देणार होती, तर आईने चेन घेऊन दिली.
दादूला इथे, कारण की आईने खूप दिवसापासून सांगितलं होतं की बाबा मी त्याला घेऊन देते म्हणून. आणि तेव्हा पण आईने ते गणपतीचं पॅन्डल आणलं होतं याच्यामध्ये. सो आता तो हनुमानाचं शोधत होता, त्याला म्हणजे तेच हे झालं होतं. त्यामुळे म्हणजे बरंच आम्ही तिथे औशामध्ये बरीच खरेदी केली आणि त्यानंतर मग नंतर घरी यायला खूप उशीर झाला होता आणि मग नंतर नॉनव्हेज वगैरे मग ते चालूच होतं मग त्यामुळे. आणि इथे आता घराचं बांधकामाचं काम चालू आहे, तर इथे हे जे प्लास्टर वगैरे करायचं असतं तर त्यासाठी ते आलं होतं. आणि मग आता म्हणजे सगळं बऱ्यापैकी सगळं सेट करूनच मग आम्ही हे केलं आता तिथे, कारण की बांधकामाचं म्हटल्यानंतर खूप निघत असतं, म्हणजे एक नाही तर जास्त आपल्याला किती घराचं असं असतं की किती करावं आणि किती नाही असं होतं. सो असा आजचा दिवस गेला होता. बऱ्याच काही शूट नाही केलं, मोबाईलचं स्टोरेज.